रामकृष्ण.
आलंय माझा तरी पण एक प्रश्न आहे.
आता चाललोय माऊली रामकृष्ण हरी. आज माझ्या या मुलाच्या घरातून पहिला दिवस आहे. आणि जरा बाजूला ना.
गोणीत देऊ.
आजचा हा माझा ह्या कामाचा पहिला दिवस. माझ्या बाळाच्या घरातून आम्ही चाललोय. तुम्ही कधी गाडीला बसला काल?
रात्री बसलो, सकाळी आलो.
चालतंय. रामकृष्ण हरी. हाय थोडं अपूर्ण पण जरा म्हणजे म्हणजे हे बाकीचं किरकोळ वगैरे काय
लावून देतो, लावून देतो.
चालतंय. आता शाळा पण चालतंय.
हो हो, शाळा चालू.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या मुलाच्या घरातून आज पहिला दिवस. चला आव्हाड माऊली, रामकृष्ण हरी. पहिला दिवस चालला इथून बघा. चार आयमधून आम्ही आता पहिला दिवस कामाला चाललोय. राम मंदिराचं दर्शन इथून लांब पडेल काय हे हेच बरं आहे पण. रामकृष्ण हरी. बघा आजचा पहिला दिवस कामाचा. आपल्या चार आयमधून माझ्या बाळाच्या घरातून आम्ही निघालोय मी. आणि आता हे राम मंदिर येत आहे. प्रभू रामाचं दर्शन, राम मंदिर. हे बघा हे राम मंदिर. अशा प्रकारे आज आमचा पहिला दिवस चाललेला आहे.